दिवाणखान्यामध्ये त्यांच्या वंशजांनी शस्त्रे आजही जतन करून ठेवलेली आहेत. त्यातील एका तलवारच्या मोठीवर सोन्याचे काम केलेले दिसून येते. भोरपासून 12 किलोमीटरच्या अंतरावर भाडगदानाजवळ पसुरे वाडेश्वर ग्रामदैवताच्या मंदिराच्या पुढे वळणावर डोहर धुमाळ देशमुखांचा वाडा आजही सुस्थितीत उभा आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भोर तालुक्याच्या ऐतिहासिक भूमीमध्ये सध्या आपण शिवकालीन शूर प्रतापगड रणसंग्रामवीर बाबाजी डोहर देशमुख आढळराव पसुरे येथील तिसरा वाडा येथे आपण आलेलो आहोत. या वाड्याचे वंशज यांच्याकडून आपण इथे असले शस्त्र या वाड्याविषयी पूर्ण माहिती जाणून घेऊयात.
चंद्रकांत कृष्णराव देशमुख, मी सरदार बाबाजी आढळरावांचा थेट वारस आहे. हे आमच्याकडं त्या काळातली ही मोगल नाणी आहेत. हे मोगलकालीन नाणी आणि ह्यानंतर हे शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजाराम महाराज अशी ही नाणी आहेत.
पत्र समाप्तीची मुद्रेवर मजकूर मोरतोबसूद असा शिक्का आहे.
सदरचं क्षेत्र हे बेलसरच्या लढाईमध्ये, प्रतापगडाच्या लढाईमध्ये पावनखिंडीपर्यंत वापरलेलं आहे. हे कट्यारसुद्धा युद्धामध्ये वापरले जात होते आणि एक कट्यार म्हणजे मोठ्या प्रतिष्ठित माणसाचं लक्षण म्हणून ती कमरेला असायची. भाला
धुमाळ देशमुख घराण्यास आढळराव हा किताब आहे. पिढीजात देशमुखीचा कारभार हा बाबाजी पूर्वी हर्णस येथे बांधलेल्या वाड्यातून पाहत होते. आजही या वाड्यामध्ये त्यांचे वंशज वास्तव्यास आहेत. दिवाणखान्याला लागूनच देवघर आहे. देवघरातील लाकडी देवाऱ्यावर अतिशय सुंदर नक्षीकाम केलेले आहे, ते आपणास पाहावयास मिळते. या वाड्यामध्ये जुन्या काळातील तांबे पितळेची भांडी, जातं, उखळ आजही वापरात आहेत. सर, तुम्ही सध्या कितवे वंशज आहात?
मी बाबाजी आढळराव ढोर धुमाळ देशमुख यांचा 14वा वंशज आहे. आम्हाला ह्या वेळवण खोऱ्यामध्ये 32 गाव इनाम म्हणजे सरदारकी होती आमच्या फॅमिलीला आणि आमचे 3 वाडे होते. त्यातला हा तिसरा वाडा. पहिला वाडा हर्णस येथे होता, जिथं शिवाजी महाराज येऊन गेले होते, म्हणजे ज्ञानीवाडा करण्यासाठी. दुसरा वाडा भाटघर जलाशयामध्येच गेला आणि हा तिसरा वाडा आहे.
वाड्याच्या पाठीमागील बाजूस दगडी बांधकामातील असणारे तुळशी वृंदावन आजही दिमाखात उभे आहे. धुमाळ देशमुखांच्या वंशजांनी ऐतिहासिक वाड्याचे व वस्तूंचे जतन करून ठेवलेले आहे, त्यामुळे ते सर्वांना पाहता येते.